छत्रपती शिवाजी महाराजांचा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा आज शिवाजी महाराजांचा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा महात्मा ज्योतिबा फुलेंचा. अरे पंजाब सरकार, पंजाब सरकार, पंजाब सरकार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
2025 रोजी पंजाबमध्ये अमृतसर या ठिकाणी हेरिटेज स्ट्रीट या ठिकाणी पोलीस स्टेशनच्या केवळ 100 पावलावर जो बाबासाहेबांचा पुतळा होता आणि त्याखाली भारतीय संविधानाची प्रत होती, त्याच्यावर पेट्रोल टाकून ज्या आकाशदीप सिंह यांनी जो प्रकार केला त्याचा सर्वप्रथम वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही सर्वजण जाहीर निषेध करतो. मूळ कारण असं आहे की ह्या वर्षी भारतीय संविधानाची प्रतिमा जाळणं, तोडफोड करणं किंवा बाबासाहेबांच्या प्रतिमेचं पुतळ्याचं विटंबन करणं हा कशामुळे होतं तर सर्व लक्षात घेण्यासारखा मुद्दा आहे. आणि ह्या माथे फिरूनी, हा माथे फिरू जरी म्हणलं आपण माथे फिरू म्हणू शकत नाही, कारण हा दुबईला राहत होता. दुबईला राहत असून तिथं आला, पण त्याच्या आईचं आज सकाळी स्टेटमेंट आहे की 3 महिने हा घरी आलेला नाही. मग हा 3 महिने नेमकं कुणाच्या सानिध्यात होता ही पहिल्यांदा चौकशी झाली पाहिजे. आणि ज्यावेळेस तुम्हाला सांगतो भारतीय संविधानाचा ही 75 वर्ष आहे, 75 वर्ष पूर्ण वर्ष 76 लागते, 24-25 ही भारतीय संविधानाचं 75 अमृत महोत्सवी वर्ष आहे. 75 वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्याला अमृत महोत्सवी वर्ष म्हणतात. त्यामुळं ह्या हरामखोराने अमृतसर हे ठिकाण त्यासाठीच निवडलेलं आहे. त्यामुळे सर्वप्रथम मी त्याचा निषेध करतो. अमृतसर ते निवडायचं काय कारण आहे? हा 3 महिने कुठं होता हरामखोर? तर अशा प्रवृत्तीला वेळीच तुम्हाला सांगतो सरकारने आळा घातला पाहिजे. आणि अरविंद केजरीवालनी जबाबदारी घेत तुम्हाला सांगतो तिथल्या तथाकथित मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे, नाहीतर अरविंद केजरीवाल यांनी सुद्धा तुम्हाला सांगतो मुख्यमंत्र्याचा ताबडतोब राजीनामा घेऊन त्याला बडतर्फ केलं पाहिजे, अशी आमची मागणी आहे. त्यानंतर तुम्हाला सांगतो प्रत्येक वेळेस बाबासाहेबांना टार्गेट करण्याचं तुम्हाला सांगतो बीजेपी सरकार असेल, जे कोणतं सरकार असेल, तो जाणून बुजून हा प्रयत्न करत असतात. कशामुळे करतात? तर त्यांना व्हायलन्स पाहिजे पूर्ण देशामध्ये. जे सर्व सार्वभौमाने जे भारतीय संविधानात सर्वांना एकत्रित करण्याचं काम केलं, हा त्यांना ठिसूळ करून सगळ्यांना वेगवेगळं करण्याचं काम प्रत्येक बीजेपी सरकार असेल, आम आदमी पार्टी सरकार असेल किंवा कोणतं बी सरकार असेल, हा जाणून बुजून प्रयत्न करत आहेत.
दादा, आता दिल्लीच्या निवडणुका सुरू होत आहेत आणि त्या त्या अनुषंगाने हा कुठेतरी प्रकार झाल्याचं दिसून येतोय का? कारण की
मागणी केली पाहिजे अशातला काय भाग नाही. सर्वच राजकीय पक्षांनी ही मागणी केली पाहिजे होती की आज तुम्हाला सांगतो की भारतीय राज्यघटना ज्याच्यावर देश चालतो ती भारतीय राज्यघटना बाबासाहेबांनी लिहिली, मग बाबासाहेबांवर घाला घालणारा, भारतीय संविधानावर घाला घालणारा ही देशावरचा आघात समजतो आम्ही. त्यामुळे त्याच्यावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि केंद्र शासनाला आमची मागणी आहे की येत्या काळामध्ये बाबासाहेबांच्या पुतळ्यावर आणि बाबासाहेबांच्या संविधानावर ज्याच्यावर देश चालतो त्याच्यावर घाला होऊ नये, इथून पुढे काय अशा घटना होऊ नये. त्यामुळे केंद्र शासनाने कायदाच असा पारित केला पाहिजे की ज्याच्यावर देश चालतो त्या व्यक्तीवर, त्या बाबासाहेबांवर आणि भारतीय संविधानावर पूर्ण घाला होऊ नये म्हणून कायदाच पारित केला पाहिजे.
राष्ट्रवादीचे आमदार शेजारच्या तालुक्यातले उत्तमराव जानकर हे संविधानाच्या मागच्या परभणी येथील दुर्घटनेसंदर्भात देखील त्यांनी जाहीर भूमिका घेतली होती. त्याचबरोबर तालुक्यातील राष्ट्रवादीचे आमदार नारायण पाटील या संबंधात कुठंच भूमिका घेताना दिसत नाहीत.
आता आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही सर्वप्रथम काय करतो, प्राथमिक जबाबदारी म्हणून एक बाबासाहेबांचा पुत्र म्हणून सर्वप्रथम आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करायला आलेलो आहोत. आणि राहिला प्रश्न लोकप्रतिनिधींचा, तर हे जेवढे लोकप्रतिनिधी असतात ते फक्त राजकारण करतात. त्यांनी ठळक भूमिका जे असतील, समजा राष्ट्रवादीचे तुम्हाला सांगतो असतील, काँग्रेसचे असतील, बीजेपीचे असतील, जेवढे सर्व राजकीय पक्ष असतील, एव्हाना मी म्हणतो तुम्हाला सांगतो आपले दलित संघटना जरी असल्या तरी तुम्हाला सांगतो ती जरी विरोधात बाबासाहेबांच्या दिसत असले तरी त्यांचा आम्ही जाहीर निषेध करणार आहे.
पंजाब सरकार, पंजाब सरकार.